इनरव्हील क्लबच्या राष्ट्रीय परिषदेला आजपासून कोल्हापुरात प्रारंभ झाला. या परिषदेचा आणि सामाजिक कार्याचा एक भाग म्हणून इनरव्हील क्लबच्या वतीनं जिल्ह्यातील अपंगांना जयपूर फूट देण्यात आले, तर महिलांना पिंक रिक्षा आणि भाजीपाला विक्रीसाठी हातगाडी देण्यात आली. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री गुलाम नबी आझाद यांच्या उपस्थितीत हा शानदार कार्यक्रम झाला. इनरव्हील क्लबच्या डिस्ट्रिक्ट 317च्या पुढाकारातून आजपासून कोल्हापुरात राष्ट्रीय परिषदेला प्रारंभ झाला. हॉटेल सयाजीमध्ये 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेच्या उद्घाटन सत्रात जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री गुलाम नबी आझाद आणि इनरव्हीलच्या राष्ट्रीय अध्यक्षा ज्योती महिपाल यांची उपस्थिती होती. या परिषदेला देशभरातील 300 प्रतिनिधींनी हजेरी लावली आहे. सक्षम स्त्री सक्षम भारत या योजनेअंतर्गत 5 महिलांना पिंक रिक्षा देण्यात आली, तर 102 अपंगांना जयपूर फूट आणि एका नागरिकाला हातगाडीचं वितरण करण्यात आलं. गुलाम नबी आझाद यांनी इनरव्हील क्लबच्या सामाजिक उपक्रमांची प्रशंसा केली. जयपूर फूटच्या माध्यमातून केवळ अपंगांनाच नव्हे तर संपूर्ण समाजाला क्लबनं स्वावलंबी होण्याचा संदेश दिलाय, अशी भावना आझाद यांनी व्यक्त केली. अध्यक्षा उत्कर्षा पाटील यांनी इनरव्हील क्लबच्या वतीनं राबवण्यात येणारे सामाजिक उपक्रम आणि भविष्यातील योजनांची माहिती दिली. यावेळी राधिका शिरगावकर, विद्युत शहा, वैशाली लोखंडे, नंदा झाडबुके, हर्षदा मराठे, संग्राम पाटील, विशाल टंडन यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.